महाराष्ट्रातील अनेकांचं कुलदैवत म्हणजे जेजुरी येथील खंडोबा. अनेक जणांचे कुलदैवत असल्याने अनेकांच्या घरी खंडोबाचे नवरात्र स्थापित केले जाते. हे नवरात्र स्थापित करण्याचा उद्देश असा आहे की खंडोबाने मनी आणि मल्ल या दोन राक्षसांशी युद्ध करून त्यांना पराजित केले होते आणि भक्तांचे रक्षण केले होते. खंडोबांचे आभार मानण्यासाठी भक्त चंपाषष्ठी साजरी करतात. चंपाषष्ठीचे नवरात्र हे 6 दिवसांचे असून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी असे या दिवशी असते. या दिवशी गावोगावी जागरण केले जाते. खंडोबाच्या नावाने गोंधळ घातला जातो, भंडारा उधळला जातो. तसेच या दिवशी खंडोबाला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. मल्हारी मार्तंडला भक्त प्रेमाने श्रद्धेने खंडोबा असे देखील म्हणतात. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून खंडोबाची नगरी जेजुरीला सोन्याची जेजुरी देखील संबोधले जाते. पिवळ्या धमक रंगाने न्याहलेली मार्तंडाची जेजुरी सोन्याची भासते. येथे भाविक लोक हळद बुक्का उधळतात. यळकोट यळकोट जय मल्हार असा गजर करतात. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीचा खंडोबा गडावर आज चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होत आहे. आज सकाळपासूनच खंडोबाच्या मंदिरामध्ये विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली आहे. आज सकाळी खंडोबाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. यानंतर खंडोबाचा घट उठविण्यात आला. यानंतर खंडोबाच्या गाभाऱ्याला.